साहेब चर्चा करताना कल्याण काळे डॉक्टर.
काय आहे काय नाही ते पाठवा तलाट्याला म्हणा आणि त्याची त्या घराची व्यवस्था लवकरात लवकर करा. आणि आपल्या व्हिडिओला सांगा त्याच्या घरकुलाचं रिकमेंडेशन करा.
आपण सध्या काही पूरग्रस्त
बीडीओ मॅडम पुढे
पुढे पुढे या ना, चर्चा करा.
सर्वे देतो.
पुढे
त्या ते
कोणत्या याला
माझ्या फेसबुक.
लोगाव आहे ना, तिथं एका कुटुंबाच्या घरात पूर्णपणे पाणी गेलंय. त्या कुटुंबाला आता मंदिरात जाऊन सहारा घ्यायची वेळ आली. सध्या वास्तव्य मंदिरात आहे. त्याला तात्काळ ह्या तर राशन पाणी देतील, परंतु तुम्ही त्याचं घरकुलाचं नाव सुद्धा रिकमेंडेड करा की जेणेकरून पहिलं घर नुसतं पत्राचं आहे, त्याला घरच नाही पहिले, त्याच्यातून पूर्ण खालून पाणी गेलंय. चला.
ते हे जे आहे ना अन्नधान्य, जे मागच्या वेळेस आपण 2006ला वाटलं तसे यांच्याकडे ते असतं काही नाही आहे ना म्हणतात.
हो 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 नाही आहे तर तू केली पाहिजे ना मग. हे 200 mm पाऊस पडला तर कुठेतरी त्याला रिकमेंड केलं पाहिजे ना.
हा, आपण 10 किलो तांदूळ, 10 किलो गहू, रॉकी
गणेशराव, हो हो, तात्पुरला आणू ना. आणि दुसरं
हा काय?
नारा आहे ना, नारा जर उकारला त्याची वर येतं पाणी नुकसान होणार नाही, सर्व शेतकरी पाणी नदीला जाईन डायरेक्ट.
हा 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 हा, असं आहे का? नाल्यात पाणी आलंय.
आणि ते आमच्या नदीला फुल पाणी झाल्यामुळं मग नदी तुम्ही धरून इकडं पाणी आलं जास्त.
त्या धरणामध्ये पाणी 99%, 120 क्युसेसने पाणी सोडणं चाललं, 113 का
परवा होतं 113, आज 65.
सोडलं. आणि आज आज ऐका ना, अचानक आपल्या जिल्ह्यात पाऊस झाला, ते पाणी सुद्धा धरणात ऍड झालं, वरून येणारं पाणी आपलं पाणी वाढलं. आगडी राहायला झोपून जेव्हा झोपेतून उठला तेव्हा पाहिलं धरण तर 100% भरलं. मग भरकन पुन्हा अजून दरवाजे सोडले, आता सोडले, आता त्या नदीच्या माहेरच्या गावाला सुद्धा पाणी गेलं. त्याच्यात लक्ष घाला, नाही तर एखाद्या दिवशी एखाद्या काही गावं नदीकाठची जायची वाहून. चला.
चल.
किमान 4-5% तरी कमी.